नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मुळशी येथे चालू असणाऱ्या भव्य दिव्य ओपनच्या बैलगाडा शर्यतीच्या मैदानात सेमीफायनल सहामध्ये सुंदर अशी लढत झाली. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये सुंदर असे महाराष्ट्राच्या टॉपचे दोन बैले होती, ती म्हणजे बकासूर आणि रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा. तर मित्रांनो, या दोन्ही गाडीत अतिशय सुंदर अशी लढत होती. तर मित्रांनो, ही दोन्ही गाडी एका सेमीत पडल्यामुळे सर्वच प्रेक्षकांना एकाच गोष्टीची आतुरता लागलेली की विठ्ठल डायव्हर कोणाच्या गाडीवर बसणार. तर मित्रांनो, विठ्ठल डायव्हर हे आज बकासूरच्या गाडीवर बसले व सर्व प्रेक्षकांचे मन जिंकून घेतले. तर मित्रांनो, त्यांचा स्वतःचा बैल सर्जा त्या सेमीत असून विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर बसले. तर मित्रांनो, या लढतीत बकासूर आणि मुंबईकरांचं वादळ ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली. तर मित्रांनो, शेवटी बकासूरला पुरणारा बैल मिळालाच, तो म्हणजे मुंबईकरांचं वादळ. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा गटही फरकाने काढला व सेमीही अतिशय सुंदर अशा फरकाने काढला. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी वादळ आणि बकासूरची गाडी फायनलसाठी पात्र ठरली व ही गाडी विठ्ठल नाना यांनी फायनलसाठी पात्र ठरवली. तर मित्रांनो, बकासूर मागील काही मैदानात बकासूरला हार पत्करावी लागत होती, काही मैदानात बकासूर गाडी फॉलो होत होती किंवा काही मैदानात सेमीतच हार पत्करावी लागत होती. पण मित्रांनो, आज बकासूर फायनलसाठी पात्र ठरला. अतिशय सुंदर असा त्याला पुरणारा बैल मुंबईकरांचं वादळ हा बैल अतिशय सुंदर अशी बकासूरला साथ देऊन गाडी फायनलसाठी पात्र ठरली. तर मित्रांनो, बकासूर आज मुळशी मैदानातील एक नंबरचा मानकरी व एक लाख रुपयाचा मानकरी होईल का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.